हाताला दोरे धागे बांधून महिलांवरील शारीरिक, मानसिक व लैंगिक अत्याचार कमी होत असतील तर नक्कीच राखी पौर्णिमासारखे सण साजरे करा. देवगडच्या तालुक्यातील सरंबा येथील प्रबोधनकार ठाकरे विद्यालयाचे सचिव विजय खरात यांचे स्पष्टीकरण. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. भारत देशात व राज्यात कालही आणि आजही स्त्रियांवर होणारे अन्याय, अत्याचार आणि समाजाची तिच्याकडे उपभोग्य वस्तू म्हणून बघण्याचा दृष्टिकोन, तसेच वर्षानुवर्ष चालत असलेल्या पुरुषप्रधान संस्कृतीमुळे नेहमीच स्त्रियांना मिळणारे दुय्यम स्थान हे एका दिवसाच्या धाग्यादोऱ्यांनी उंचावणार आहे का? बहीण भावाला राखी बांधते म्हणजे स्वतःच्या रक्षणाची अपेक्षा करते, पण यातून काय सिद्ध करायचं? आजही स्त्री एवढी परावलंबी आपण ठेवली आहे का? स्त्री ही कालही परावलंबी आणि कमजोर नव्हती, नाही आजही आहे. त्या स्वतःचं संरक्षण स्वतः करू शकतात, पण आपण अशा सणाद्वारे तिला कमजोर सिद्ध करून तिचा दुबळेपणा दाखवत आपण आपली कोणती नैतिकता सिद्ध करत आहोत? बहीण भावाचे प्रेम सिद्ध करण्यासाठी एखाद्या धाग्याची गरज आहे का? असे वाटत नाही. कारण या देशात श्री छत्रपती शिवाजी महाराज यांनी शत्रू पक्षातील परक्या स्त्रीला सुद्धा बहीण मानून तिचा मान सन्मान केला होता. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कोणत्याही स्त्रीने कधी राखी बांधली नाही, परंतु त्यांनी या भारतातील सर्व स्त्रियांना हिंदू कोड बिल देऊन प्रत्येक स्त्रीचा सन्मान व रक्षण केले आहे. म्हणूनच स्त्रीचा दुबळेपणा नाहीसा करत त्यांच्या मनगटात सामर्थ्य निर्माण करा, म्हणजे ती स्वतःच्या अन्यायाचा प्रतिकार करू शकेल. प्रत्येक पुरुषाने आपल्या आई बहिणीसारखाच सर्व स्त्रियांचा सन्मान केला तर या देशात स्त्रियांवर होणारे अत्याचारच नाहीसे होतील. नसता खऱ्या अर्थाने या सणाला स्त्री वर्गाकडूनच विरोध व्हायला हवा. जो भाऊ आपल्या बहिणीच्या रक्षणासाठी नेहमी तत्पर असतो तेव्हा अशा एका दिवसासाठी त्याला राखी बांधण्याची गरज काय किंवा त्याला आग्रह का धरायचा? भावांनीही भावनेच्या भरात वाहून न जाता केवळ प्रेमापोटी व परंपरागत चालत आलेल्या या राखीचे समर्थन न करता त्याऐवजी आपल्या बहिणीचे व समाजातील इतरही आई बहिणीचे रक्षण करून समाज प्रबोधन करावे, हीच माफक अपेक्षा.
रक्षाबंधनचा हा सण साजरा करत असताना खरंच मनात एक प्रश्न आला की राखीचा धागा बांधून आपण महिलांना सुरक्षतेची हमी देणार आहोत का? का नुसती ही प्रथा आणि परंपरा पाळून आपण या सणाचं एक अवडंबर करत आहोत? प्रवीण, भारतामध्ये जेव्हा स्त्री प्रधान संस्कृती होती तेव्हा भारतामध्ये जी महिला होती ती महिला कधीच असुरक्षित नव्हती. स्वतःचं संरक्षण करण्यामध्ये ती प्रबळ होती. आपण अनेक कथा, दंतकथा, अनेक पुस्तकामधून जर वाचलं असेल की ज्या काही महा आमच्या ज्या काही देवदेवता आहेत, अनेक देव्या आहेत, हजारो देव्या आहेत, ह्या देव्या कोण होत्या? तर ह्या आमच्या महानायिका होत्या. म्हणजे ज्या त्या महानायक या पदाला पोहोचल्या त्यांना त्या घरातूनच त्यांना ते बाळकडू, स्वातंत्र्याचं बाळकडू की तू असुरक्षित नाही आहेस, तू सक्षम आहेस, हे त्यांना दिलं जायचं आणि म्हणूनच त्या महानायिका गणनायिका ठरल्या. परंतु पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये भारतामध्ये महिला आजही असुरक्षित आहे.